नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा झेंडा. नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाचे प्रथमेश म्हेत्रे विजयी. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाची सरशी झाली आहे. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे यांच्यासह 20 नगरसेवक विजयी झाले आहेत. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी दुधनी नगरपालिकेत एक हाती सत्ता आणली आहे. शिवसेना शिंदेचे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे 5157 मते मिळवून विजय संपादन केला. भाजपाचे अतुल मेळकुंदे यांना फक्त 2289 व काँग्रेस पक्षाचे उमेदवार महेश स्वामी बाजारमठ बाहेरमठ यांना 160 मतांवर समाधान मानावे लागले. दुधनी नगरपरिषदेतील 20 पैकी 20 नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटाचे निवडून आले आहेत. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी भाजपाला दुधनीत शिरकाव करण्यापासून रोखले आहे. मागील नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचा नगराध्यक्ष व 2 नगरसेवक निवडून आले होते. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी दुधनी नगरपालिकेवर शिवसेना शिंदे गटाचा झेंडा फडकावला आहे. दुधनी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीतील शिवसेना शिंदे गटाचे विजयी उमेदवार खालीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक 1 अश्विनी हरळेकर, प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये बसवराज परमशेट्टी, प्रभाग क्रमांक 2 श्रीदेवी कोळी, संगमेश शिन्नूर, प्रभाग क्रमांक 3 हरिश्चंद्र पवार, सरुबाई मळेकर, प्रभाग क्रमांक 4 मधुमती म्हेत्रे, सिद्धाराम एकदी, प्रभाग क्रमांक 5 सुषमा धल्लू, जिलानी नाकेदार, प्रभाग क्रमांक 6 रऊफ निंबाळकर, सुनंदा चिंचोळी, प्रभाग क्रमांक 7 बसवराज बसवनकेरी, संगीता पाटील, प्रभाग क्रमांक 8 स्वाती शेळसे, अंजनाबाई पोलीस पाटील, प्रभाग क्रमांक 9 ललिता गद्दी, सातलिंगप्पा शरणप्पा परमशेट्टी, प्रभाग क्रमांक 10 श्रीदेवी कोतली, महांतेश पाटील, असे 20 उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.